Ladki Bahin योजनेच्या पात्र लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. पाहू शकता एप्रिल महिन्याचा जो 10वा हप्ता आहे हा कधी मिळणार आहे या संदर्भातली एकदम 100% खात्रीलायक अपडेट बातमी प्राप्त झाली आहे. यानुसार पाहू शकता लाडकी बहीण जी योजना आहे या योजनेचे 9 हप्ते आत्तापर्यंत जमा झालेली आहेत आणि एप्रिल महिन्याचा हप्ता जो आहे कधी जमा होणार आहे या संदर्भातली तारीख जाहीर करण्यात आली आहे. तर यानुसार पाहू शकता पात्र लाडक्या बहिणींची जेव्हापासून ही योजना चालू झाली आहे तेव्हापासून आत्तापर्यंत एकूण 9 हप्ते तुम्हाला भेटलेले असतील. म्हणजेच पाहू शकता एकूण टोटल 13,500 हे तुमचे जमा झालेले असतील आणि मागच्या महिन्यामध्येच पाहू शकता तुम्हाला 3,000 रुपये हे जमा झालेले असणार आहेत. यामध्ये पाहू शकता जे की फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे महिला दिनाचं औचित्य साधून हे पैसे जमा करण्यात आलेले होते. मग आता एप्रिल महिन्याची देखील तुम्ही वाट पाहत असाल तर त्या संदर्भातली जो चालू महिना आहे त्याचे देखील पैसे हे 100% जमा होणार आहेत. आणि हे पैसे पाहू शकता ह्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे अक्षय तृतीया हा मुहूर्त आहे. अक्षय तृतीया 30 एप्रिलला असून या 30 एप्रिलपर्यंत जे पैसे आहे जमा केले जाणार आहेत. आत्तापर्यंतचा जो ट्रेंड पाहिलात, आत्तापर्यंत जे 9 हप्ते जमा करण्यात आले होते हे शेवटच्या हप्त्यामध्ये जास्तीत जास्त जमा करण्यात आले होते प्रत्येक महिन्याच्या. तर यानुसार पाहू शकता 30 एप्रिलच्या अगोदरच हे पैसे जमा होण्याची शक्यता आहे. आता यामध्ये पाहू शकता काही म्हटलं जातं आहे की 2100 रुपये जमा होणार आहेत का, 1500 आहे हप्ता तर 2100 म्हणजे 1500 प्लस 600 वाढणार आहेत का, तर या संदर्भात 2100 आणि 2100 4200 इतका हप्ता येऊ शकतो का, या संदर्भातली जी अपडेट प्राप्त झाली आहे ती सुद्धा पाहूयात की 2100 रुपयाबद्दलचा निर्णय जो आहे हा होणार आहे, परंतु या अर्थसंकल्पामध्ये तो निर्णय होईल अशी आशा होती, परंतु पाहू शकता त्याबद्दल हा निर्णय झालेला नाही आहे. योग्य वेळी निर्णय घेतला जाईल असं स्वतः उपमुख्यमंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील यांनी माहिती दिलेली आहे आणि त्याच्यावरती जी काम चालू आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु बघा पाहू शकता 1500 रुपयाचा मात्र जो तुम्हाला हप्ता आहे, जो आर्थिक आधार जो तुम्हाला भेटतोय प्रत्येक महिन्याचा, तो बंद होणार नाही आहे. 2100 रुपयाबद्दलचा निर्णय हा झाला तर तुम्हाला अजून मोठा आधार भेटणार आहे, कारण पाहू शकता यामध्ये 600 रुपयाची त्यामध्ये भरघोस अशी वाढ केली जाणार आहे, त्याबद्दलही निर्णय घेणार आहोत सांगितलेलं आहे. पाहू शकता पण यामध्ये पाहू शकता सध्या वेळेत यामध्ये जो फक्त जो हप्ता आहे 1500 हा फिक्स आहे. यामध्ये 2100 रुपयाचा हप्ता जो आहे याबद्दलचा निर्णय अर्थसंकल्पामध्ये झाला होता. मार्च महिन्यामध्ये जे अर्थसंकल्प झाला होता, अर्थसंकल्पाचं अधिवेशन झालं होतं, यामध्ये पाहू शकता फक्त 1500 रुपयाचा हप्त्यासाठी जो निधी आहे हा वितरित करण्यात आला आणि त्यासाठीचा शासन निर्णयसुद्धा GR सुद्धा जाहीर करण्यात आला होता, पण 2100 रुपयाबाबत कोणताही निर्णय झालेला नाही आहे. त्यामुळे पाहू शकता हा जो आर्थिक वर्ष आहे यासाठी 1500 रुपये हे 100% प्रत्येक महिन्यासाठीचे तुम्हाला प्राप्त होणार आहेत. आता तुमचा जो हप्ता आहे तुम्हाला मिळत नसेल तर वेळेत हप्ता मिळवण्यासाठी काय करावं, त्याचबरोबर काही महिलांना 3000 येणार आहेत, तर ही बातमी खरी आहे का हे सुद्धा आपण जाणून घेऊयात. तर पाहू शकता लाभार्थ्यांसाठी आपला आधार बँक म्हणजे वेळेत हप्ता मिळवण्यासाठी आपला आधार बँक अकाउंट हे जे आहे पाहू शकता, यासाठी DBT status हे चेक करणं आवश्यक आहे. अधिकृत जे सिस्टीम आहे पाहू शकता आधार कार्डची, याच्यावर तुम्ही चेक करू शकता आधार बँक लिंकिंग स्टेटस बरोबर आहे का नाही चेक केलं जाऊ शकतं. आधारला तुमचं बँक अकाउंट लिंक आहे किंवा नाही हे तुम्ही चेक करू शकता आणि त्यानुसार पाहू शकता चेक करून ठेवायचं आहे. तुमचा एप्रिलचा हप्ता 30 तारखेपर्यंत कधीही जमा होऊ शकतो, त्यासाठी तुम्ही तुमचं बँक खातंसुद्धा त्या वेळेमध्ये चेक करू शकता. त्यानुसार पाहू शकता 3000 रुपये काही महिलांना येणार आहेत असं म्हटलं जात आहे. तर यामध्ये 3000 रुपये नेमके कोणाला जमा होणार आहेत 2025मध्ये पाहू शकता एप्रिलमध्ये 3000 मिळण्याची शक्यता आहे आणि याचं कारण पाहू शकता डिटेलमध्ये तांत्रिक अडचणीमुळे पाहू शकता मार्च 2025चा जो हप्ता आहे हा काही महिलांना न मिळाल्यामुळे लाभार्थ्यांशी संबंधित आहे. म्हणजे पाहू शकता ज्यांना मार्च महिन्याचा मिळाला नव्हता त्यांना मार्च आणि एप्रिल असे दोन्ही मिळून यामध्ये दिले जाऊ शकतात, त्यामुळे त्यांचे 3000चा हप्ता जो आहे हा येऊ शकतो एप्रिल महिन्यामध्ये. तर यानंतर मागच्या महिन्याचे मिळाले नव्हते त्या कारणामुळे पाहू शकता आणि हा लाभार्थ्याशी संबंधित आहे. योजनेच्या अंमलबजावणीत काही महिलांना पेमेंट तांत्रिक कारणामुळे रखडलेलं होतं. यामध्ये मार्च महिन्यामध्ये जसं की पाहू शकता बँक खात्यांच्या तपशिलात काही चेंजेस असेल, त्रुटी असेल, DBT active नसेल किंवा आधार लिंकिंगमधील समस्या असेल, अशा महिलांना मार्चमध्ये त्या ठिकाणी 1500 रुपये आणि या ठिकाणी एप्रिलचे 1500 असे एकूण 3000 रुपये जमा केले जाऊ शकतात. आता यामध्ये पाहू शकता मार्चचे पैसे आलेले नाहीत अशा लाडक्या बहिणीने एकत्रित पैसे येण्याची शक्यता आहे. त्यासाठी पुन्हा एकदा तुमचं DBT status पुन्हा ॲक्टिव्ह आहे किंवा नाही ते चेक करून घ्या. बँक आधार जे आहे लिंक असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता यापुढे सगळ्यात महत्त्वाचं, काही लाभार्थ्यांना जे त्यांची अपात्र ठरवलं जाणार आहे त्यांचं रिजेक्शन पाहू शकता. अधिकृत जो मी जर ऑनलाईन जे वेबसाईट आहे अर्जदार लॉग इन स्टेट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही स्टेटस चेक केलं तर काही लाभार्थ्यांना त्यांना मेसेज आलेला आहे की रिजेक्ट झालेत, अपात्र ठरवले, म्हणजे एवढे हप्ते मिळाल्यानंतर काहींना अपात्रसुद्धा ठरवण्यात आलं आहे, तर त्यांना यापुढे पैसे मिळणार नाही आहेत. तर हे पण ते पाहू शकता काय कारण आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची ही छाननी आत्ता सध्यासुद्धा सुरूच आहे. यामध्ये पाहू शकता ती पूर्वीपासून सुरू होती, म्हणजे या अगोदरसुद्धा सुरू होती, त्यामुळे काही महिलांना यापुढे लाभ जो आहे हा मिळणार नाही. योजनेच्या पात्रतेचे निकष आपण चेक केलेले आहेत, माहिती आहेत आपल्याला काय काय आहेत. तर यामध्ये पाहू शकता कुटुंबाचं जे वार्षिक उत्पन्न आहे 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे त्यांना योजनेचा लाभ दिला जाणार नाही आहे. यामध्ये पाहू शकता चारचाकी वाहन आहे, त्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन आहे किंवा त्यातील सदस्यांकडे वाहन आहे असे कुटुंब जे असतील, अशा लाडक्या बहिणी असतील, सरकारी नोकरी किंवा पेन्शन त्याबद्दलही या ठिकाणी अपात्रतेचं कारण ठरू शकतं. इतर सरकारी योजना आहेत 1500 रुपयापेक्षा, ज्या सरकारी योजना 1500 रुपयापेक्षा जास्त असणार आहेत त्या योजनांचा लाभ ज्या लाडक्या बहिणी घेत आहेत त्यांनासुद्धा यामध्ये अपात्र केलं जाऊ शकतं. त्याचवेळी पाहू शकता आता नंतर कागदपत्रांमध्ये काही अडचणी त्रुटी आढळल्यात, आधार बँक लिंकिंग असेल किंवा बँक खात्याच्या तपशीलमध्ये किंवा उत्पन्नाच्या दाखल्यामध्ये काही चेंजेस, खोटं किंवा त्रुटी आढळल्या त्याबद्दल तुमचा जो लाभ आहे हा थांबवला जाऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला सर्व चेक करूनच घ्यायचं आहे, सर्व बरोबर आहे किंवा नाही. आत्तापर्यंत ज्यांचे सर्व लाभ आलेत 9 हप्ते त्यांना संपूर्ण लाभ जो आहे तो येत आहे आणि त्यांना कुठलीही अडचण एप्रिलच्या हप्त्यामध्ये सुद्धा येणार नाही आहे, तो सुद्धा वेळेतच जमा होणार आहे. तरीसुद्धा तुम्ही स्टेटस चेक करू शकता, अधिकृत जी वेबसाईट आहे यावर स्टेटस चेक केलं जाऊ शकतं, काय रिजेक्शन आहे किंवा काय प्रॉब्लेम आहे तर चेक केलं जाऊ शकतं. समजा हप्ता येत नाही आहे तर समजून जाऊ शकतं. त्याचबरोबर पाहू शकता नवीन नोंदणी ही करता येऊ शकते का, अत्यंत महत्त्वाचं. आता काही महिलांना यापूर्वी अर्ज केला नव्हता, आता पाहू शकता 18 वर्ष पूर्ण झालेत आणि अर्ज करायचा आहे तर अर्ज करता येऊ शकतो का आत्ता? तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पाहू शकता लाडकी बहीण योजनेसाठी नवीन नोंदणी ही सुरू आहे का नाही हे बघा. पाहू शकता यामध्ये लाडकी बहीण योजनेची नोंदणी ही सध्या बंद आहे, हे ॲक्टिव्ह नाही आहे, यामध्ये नवीन नोंदणी केली जाऊ शकत नाही. यामुळे पाहू शकता अनेक इच्छुक महिला योजनेपासून वंचित राहत देखील आहेत. यामध्ये योजनेची अर्ज प्रक्रिया आपल्याला माहीत आहे की ऑक्टोबर 2024 रोजी बंद झालेली आहे आणि यामध्ये ऑक्टोबरला आणि गेल्या 6 महिन्यापासून ही योजनेची नवीन नोंदणी बंद केलेली आहे. याचं कारण म्हणजे पाहू शकता सध्या जे लाभार्थी आहेत, एवढे लाभार्थी जे ॲक्टिव्ह आहेत त्यांची छाननी केली जात आहे आणि योजनेवर होणारा आर्थिक ताण कमी करण्यासाठी जे अपात्र आहेत त्यांना रिजेक्शन केलं जात आहे. त्यामुळे महिलांना अर्ज करण्याची नवीन संधी दिली गेलेली नाही आहे यामध्ये. आणि कुठल्या महिन्यामध्ये ज्यामध्ये नव्याने पात्र झालेल्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचं वय सुरुवातीला कमी होतं, त्यांनी अर्ज केलेला नाही आहे. परंतु आता पाहू शकता वय वाढलेलं आहे, म्हणजे 21 वर्ष, 21 वर्षापासून पात्रता आहे. पाहू शकता 18 नाही 21 वर्षापासून, म्हणजे 21 ते 65 आहे ना, तर 21 वर्ष ज्यांचं वय पूर्ण झालेलं आहे त्या महिला अजून वंचित राहिलेल्या आहेत अर्ज करण्यासाठीच्या. पूर्वी नाकारलेले अर्ज असतील त्यांचे अर्ज रिजेक्ट झालेले आहेत. अशा लाडक्या बहिणी काय करत असल्यामध्ये नवविवाहित महिला ज्यांचं नाव रेशन कार्डवरती अद्याप समाविष्ट झालेलं नव्हतं, मग आता समाविष्ट झालेलं आहे. त्यासोबत पाहू शकता यामध्ये मंत्रिमंडळाचा निर्णय झाल्यावर नवीन नोंदणी पुढे होऊ शकते, सुरू होऊ शकते अशी माहिती याबाबत देण्यात आली आहे. परंतु सध्या पाहू शकता याबाबत कुठली ठोस तारीख जी आहे ही जाहीर झालेली नाही आहे की या तारखेपासून पुन्हा नवीन नोंदणी सुरू केली जाईल किंवा सुरू होऊ शकते या संदर्भात जर काही अपडेट आली तुम्हाला निश्चितच ती अपडेट दिली जाऊ शकते. त्याचबरोबर काही रिजेक्शन असेल, अर्जाची स्थिती किंवा तुमचा जो हप्ता आहे हप्त्याचा स्टेटस हे तुम्ही अधिकृत साईटवर चेक करू शकता. त्याचबरोबर योजनेसंदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही शंका असल्यास त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.